नमस्कार, आज आपण आलेलो आहे हत्तीबारव पाहण्यासाठी. हत्तीबारव ही अहमदनगर शहरापासून 4 किलोमीटर जामखेड बीड जिल्ह्याच्या रस्त्याला जाताना 4 किलोमीटर लांबीवर असणारी ही हत्तीबारव आज आपण पाहायला आलेलो आहे. खूपच सुंदर ही बारव आहे व महाराष्ट्रात अशा बारव खूप कमी प्रमाणात पाहायला भेटतात. राजस्थान किंवा गुजरात या भागात अशा बारव आपणाला जास्त पाहायला भेटतात. महाराष्ट्रात अशा बारव क्वचितच आपणाला पाहायला भेटत आहे. त्याच्यातील ही एक बारव आपण म्हणू शकतो. खूपच सुंदर बारव आहे. तर चला पाहू पूर्ण बारव आपण. स्टेपवेल या ठिकाणी गाडी पार्किंग करून आपण आता हे पाहू शकतो हत्ती बारव नगर या शहरापासून 4 किलोमीटर ही हत्ती बारव आज आपण पाहायला चाललेलो आहे. ते पाहू शकतोय. या ठिकाणी आल्यानंतर आपणाला अशी माहिती देण्यात आलेली आहे. व हे पाहून आपण आता जे मेन स्टेपवेल आहे ती ही हे पाहू शकतोय अशी आहे. आता या स्टेपवेलमध्ये आज आपण आता आज जात आहे. चला पाहून घेऊ. या ठिकाणी याची माहिती दिलेली आहे व्यवस्थित अशी व हे पाहू शकतोय असं या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. चांगली ही स्टेपवेल आहे. पायऱ्यासुद्धा व्यवस्थित या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी असं पाहू शकतोय ही मोट आहे पाणी वर काढण्यासाठी. त्या ठिकाणीही आपण जाणार आहे. असा रूम या ठिकाणी वरती व त्याच्यावर आपणाला वरच्या बाजूस आपणाला अशी ही असं वरच्या बाजूस आल्यानंतर या स्टेपवेलला जाण्यासाठी पायऱ्या आपणाला पाहायला भेटत आहेत.
या ठिकाणी पाहू शकतो आपण असं होल आहेत व्यवस्थित व वरून जर पाहिलं खूप मोठी ही स्टेपवेल ही एका नजरेच्या टप्प्यात या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी सध्या पाणी खूपच कमी आहे, परंतु खूप अद्भुत, खूप सुंदर नजारा. या ठिकाणी वरून जे पाणी येतं ते या ठिकाणी अशी सोडण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे, पाहू शकतो आपण. आणि या ठिकाणी पाहिलं तर आपण शिलालेखासाठी जागा केलेली असू शकते असं आपल्याला पाहायला भेटत आहे. व आतल्या बाजूस आपण या ठिकाणी पाहिलं तर देवदेवतांच्या या ठिकाणी आपण पूजा केली जाते असे आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. पाहू शकतोय आपण अशा या ठिकाणी व्यवस्थित असं या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला असं पाहण्यास भेटत आहे. पाहू शकतो इथं काय ठेवलेलं आहे, केस कशाचे आहेत असे आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. व आपण आता हे पाहून आतल्या बाजूस जात आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी असं आपल्याला पाहायला भेटत आहे. इथे आपण शिलालेखासाठी अशी जागा केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. व आतही तर खूपच मोठा आहे या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असा हा परिसर या ठिकाणी आणि आतल्या बाजूस आल्यानंतर असं पाहायला भेटत आहे. आपण आता आतील बाजूने या पूर्ण याची एक फेरफटका मारणार आहे. तर चला आपण एकदा आता याचा फेरफटका मारू. पाहू शकतोय आपण व्यवस्थित असा या ठिकाणी आपण आता फेरफटका मारताना आपणाला या ठिकाणी अशा वास्तूंचे अवशेष या पाहायला भेटत आहे. स्टेपवेल, अशी स्टेपवेल या ठिकाणी सुंदर आणि सुरेख असणारी पाहायला भेटत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात देवड्यासुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी स्वच्छतेचे काम, जी बारव स्वच्छता मोहीम आहे त्यांनी खूपच चांगले काम या ठिकाणी केलेले आहे. पाहू शकतो आपण. व आता आपण वरच्या बाजूने राऊंड मारून झाल्यानंतर या बारवच्या आतील भागात सुद्धा जाऊन याची पाहणी करणार आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी ही एक वस्तू आत सापडलेली आहे. आपण चला खालच्या बाजूने पाहून घेऊ. या ठिकाणी एक येण्यासाठी रस्ता आहे, या बाजूने एक रस्ता आहे. तसेच या ठिकाणावरून सुद्धा येण्यासाठी आपणाला मार्ग आहे. या ठिकाणी तीन ठिकाणाहून आपणाला आता येण्यासाठी मार्ग आहे व आतील बाजूस आल्यानंतर ह्याच आपणाला पाहायला भेटत आहे. आता आपण या बारवच्या आतील बाजूस एकदम लास्टला येऊन आता पाहू शकतोय आपण असं या ठिकाणी शेवटच्या भागात आल्यानंतर आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात कचरा वगैरे साठलेला आपणाला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय आपण. परंतु ठीक आहे, हेही पाहू शकतो आपण या ठिकाणी खापराचं आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक देवीची फोटो पाहायला भेटत आहे. तसेच आपणाला समोरच्या बाजूस अजून असे ह्या वस्तू पाहायला भेटत आहेत. विलोभनीय व सुंदर वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी अजून आपणाला पाहू शकतोय आपण अशा या स्टेपवेलच्या आपण आता अंतिम भागात आलेलो आहे. हे स्टेपवेल barav, हत्ती बारव आपण हे याला बोलू शकतो. हत्ती बारवच्या आपण ह्या भागात आता आलेलो आहे, पाहू शकतो आपण.
पुन्हा एकदा या आपण स्टेपवेलमध्ये आत जाऊन एकदा व्यवस्थित पाहून घेऊ व आपण या ठिकाणी आपला हा व्हिडिओ थांबवू. या ठिकाणी साईबाबांची एक मूर्ती ठेवलेली आपणाला पाहायला भेटत आहे. साईबाबांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन आपण आता पुढच्या बाजूस हे स्टेपवेल पाहायला भेटत आहे. या ठिकाणी जर आपण विचार केला, या अशा रूम पाहू शकतो. 1, 2, 3, 4, 5, या बाजूला 1, 6, तिथे 1, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, तो पूर्ण करून 22, 23, 24, 25, 26, 27, 28, जवळपास 28 ते 30 या ठिकाणी आपणाला रूम म्हणजे छोटे छोटे ज्या रूम आहेत त्या पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो आपण. व पावसाच्या दिवसामध्ये याचं पाणी हे खूप वरपर्यंत येतं, आपण पाहू शकतोय. असा हा परिसर असं. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे असे बाहेर आलेले दगड खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ठेवलेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. असा हा आपणाला या ठिकाणचा परिसर पाहायला भेटत आहे. थोडीशी या ठिकाणी अडचणीचा भाग दिसत आहे व खालच्या बाजूला एकदम लास्टच्या पण भागात आलो तर आपणाला या ठिकाणी जो कचरा वगैरे होता, अडचण घाण, तो वर काढून ठेवलेला पाहायला भेटत आहे. पाहू शकतो आपण. असा हा या बारवचा भाग. आता आपण ही पूर्ण बारव पाहिलेली आहे व बारव पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे कुंड आपण आता पाहिलेलं आहे, हे पाहू शकतोय, हे पाहू शकतोय. ह्याच्यातील हा गाळ काढण्यात हा थोडंसं मुश्किल आहे, पाहू शकतोय. त्या ठिकाणी एक देवीची मूर्ती विसर्जित केलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. असं या ठिकाणी नाही केलं पाहिजे. ही देवीची मूर्ती.
ही बारव आपण आता जवळपास पूर्ण पाहून झालेली आहे. या ठिकाणी खूपच चांगली बारव या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. व हत्ती बारव का म्हणतात या बारवला, तर ते या ठिकाणी आल्यानंतर आपणाला पाहायला भेटत आहे. अशी ही भव्य दिव्य बारव पाहून आपण परतीच्या प्रवासाने निघालेलो आहे. व आपल्या या ऐतिहासिक वास्तूंच्या खजिन्यामध्ये अजून एक महत्त्वाचं पान आपल्या बरोबर जोडलेलं आहे. ते हत्तीबारवच्या या निमित्ताने आपण येऊन या ठिकाणचं हे जे ऐश्वर इथलं पाहिलेलं आहे. ठीक आहे, खूपच छान वाटतं आहे. हत्तीबारवचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. या चॅनलवर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात लेणी, वरील बाजूस पाहिलं तर आपण असं या ठिकाणी पाहू शकतो आपण. व याचं वैशिष्ट्य म्हणजे पाहू शकतो आपण ह्या लाईनीमध्ये असं पाण्यास भेटत आहे. खूपच सुंदर असं या ठिकाणी व ही पाणी वर येण्यासाठीची जागा आहे. असं आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर व विलोभनीय.